नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर दोन हजार चोवीस नवरात्रीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा शारदीय नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबरपासून साजरी साजरी केली जाणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपाची विविध पूजा आरती केली जाते. याशिवाय नवरात्रीच्या वेळी बहुतांश व्रत, पूजा, हवन, पाठ आणि जप करतात. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करते असे मानले जाते. शारदीय नवरात्र प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात साजरी केली जाते. यावेळी देवीची स्थापना करत दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केले जाते. नवरात्री उत्सववेळी काही ठिकाणी गरबा आणि रामलीलेचे आयोजन केले जाते. जाणून घेऊया नवरात्रीचे नऊ दिवसात केल्या जाणाऱ्या देवीच्या नऊ रूपासह पूजाविधी सविस्तर माहिती. तर त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर देवी शैलपुत्री नवरात्रीच्या पहिला दिवस शैलपुत्री पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे रूप स्वरूप घेतले, हिमालयात जन्म घेतला होता, यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. या देवीच्या पूजनाने आयुष्यात धन समृद्धी येते असे मानले जाते. शैलपुत्रीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. याशिवाय पूजावेळी देवीला शुद्ध तुपातील पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. तर देवी ब्रह्मचारिणी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवी ब्रह्मचारिणी देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घ आयुष्य लाभते असे मानले जाते. देवी चंद्रघंटा देवी चंद्रघंटाची पूजा केल्याने वाईट कृत्याच्या पापामधून मुक्ती मिळते असे मानले जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र दिसून येते. या दिवशी राखाडी रंगातील वस्त्र परिधान केले जातात. देवी चंद्रघंटाला दूध अथवा दुधापासून बनवलेलं खीर किंवा तुम्ही दुधापासून कुठलाही पदार्थ तयार करण्यात आलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. यामुळे आयुष्यातील दुःख दूर होतात.
तर चौथी माळ आहे देवी कुष्मांडा. नवरात्रीचा चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी नारंगी रंगातील वस्त्र परिधान करत पूजा केल्याने देवी प्रसन्न होते असे मानले जाते. नारंगी रंग आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असे मानले जाते. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असेही मानले जाते. तर पाचवी माळ आहे देवी स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. देवी स्कंदमातेला केळ्याचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक शारीरिक आरोग्य नेहमी स्वस्थ आणि चांगले राहते. सहावी माळ आहे देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केली आहे. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्य संबंधित समस्या आणि भीती दूर होते. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केल्यानंतर मध अर्पण करून स्म स्मरण करून पूजा करावी, खूप फलदायी ठरते. सातवी माळ आहे देवी कालरात्री. देवी कालरात्रीची नवरात्र उत्सवाच्या सातव्या दिवशी पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट, नकारात्मक ऊर्जा दूर होतात. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारी संकटे दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. आठवी माळ आहे देवी महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंगातील वस्त्र परिधान केले जातात. देवी महागौरीच्या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्यता दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य, धन सर्व प्रकारचे आनंद देते असे मानले जाते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा आणि स्मरण करावे. नववी माळ आहे देवी सिद्धियात्री सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवीच्या पूजावेळी जांभळ्या रंगातील वस्त्र परिधान कर करण्यासहित तुम्ही गोड कुठलाही पदार्थ म्हणजे खीर किंवा डाळिंब, फळापैकी किंवा तिळाचा नैवेद्य दाखवा आणि मनोभावाने पूजा करा. ही अशी होती नऊ दिवसातील नवरात्रीची माहिती. तर तुम्हाला मी सांगितलेली माहिती कशी वाटली? तर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.